नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलो आणि संपूर्ण त्यांचा स्टॉक विक्री झालेला आहे. या साईडला बघू शकता आणि या साईडला पण. तर नमस्कार चेरमन साहेब.
नमस्कार.
कस काय बाजार आज?
चांगला आहे बाजार, पण अं, पाऊस झाल्यामुळे थोडा विस्कळीतपणा आला.
हा हा हा. पाऊस कधी म्हणजे रात्री का आता सध्या चालू होता?
दोन चार दिवसापासून सलग शेतकरी खुश आहे खूप पाऊस अं, पीक पाणी चांगले असल्यामुळे पण आता थोडं पावसामुळे थोडा होतो विस्कळीतपणा त्याचं काय अडचण नाही म्हणजे.
सलग चालू. हा. विस्कळीतपणा होतो. आणि ते विस्कळीतपणा गरजेचा आहे.
आणि माल भरपूर आला आणि माल विकला, चांगला माल खूप विकला.
आज गिराईक पण भरपूर होतं बाजार.
हा गिराईक पण भरपूर, हे सगळा माल विकला.
बघू शकता मित्रांनो, सगळा माल विक्री झालाय. तर आपल्या ज्या दावणीवरच्या म्हशी त्या कुठे दिलेल्या आहेत आपण सध्या?
आपलं सांगा नाव बिंदास.
सिद्धाराम मनोहर मधुरे.
कुठून आले तुम्ही?
मंद्रुप राहणार मंद्रुप, दक्षिण सोलापूर.
हा? दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर.
सोलापूरहून आले शेतकरी बघू शकता, त्यांनी या दोन म्हशी आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत.
हो
एकदम क्वालिटीच्या मोरा क्वालिटीच्या म्हशी आहेत
प्युअर मोरा जातीची आहे म्हशी वाडा रे बरोबर. आपल्या विश्वासावर ते चेरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून ते हा बघा मग
युट्यूब व्हिडिओ बघून तुम्ही आले होते.
हा आलो होता
कसं काय वाटलं दादा बाजार
बाजार कस काय वाटला सांगा.
चांगला वाटला.
चांगला वाटला. जसं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं तसंच आहे, सेम टू सेम.
हा सेम सेम
मित्रांनो बघू शकता, शेतकरी मित्र आले होते आणि त्यांनी चेरमन डेअरी फार्मवरून खरेदी केल्यात म्हशी.
जय जिंदाबाद.
या म्हशींची क्वालिटी बघा, एकदम एक नंबर आणि एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
नाही तर आम्ही लोकांना आपलाच माल आपण द्यायचा.
अं, तर चेरमन साहेब अं, या मशीनचे काय रेट झाला एक अंदाज सांगतो का
त्यांना मी एक लाख पंधरा हजाराच्या भावाने दोन म्हशी दिल्या.
एकदम मोठ्या मापाच्या आहेत.
एकदम मो- मोठ्या मामाच्या आ- आज थोडा बाजार दहा पाच हजारांनी कमी झाला आणि गिऱ्हाईक आपल्या विश्वासावर येतं आणि माझ्या खात्रीच्या याच्यामुळं त्यांना दोन एक लाख पंधराच्या भावाने दोन म्हशी दिल्या.
थोडा रेट मध्ये आज डाऊन आहे हा हा. हा मित्रांनो म्हशी बघू शकता म्हशी म्हशीचे ठेके बघा.
म्हशी बघा म्हशीच्या ठेके बघा बघा ठेके. म्हशी दोन्हीला आठ आठ दिवस बाकी आहे. म्हशीची पगडी बघा म्हशीची हाईट बघा.
मग काय बोल दिली चेरमन साहेब याच्यात?
यांना दुधाची दुधाची अंगाची साडाची चौदा चौदा लिटर दुधाच्या ओरिजिनल म्हशी आहे त्या.
किती लि- मित्रांनो म्हशीची साईज बघा, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आणि आज बाजार थोडा डाऊन असल्यामुळे थोडाही रेट कमी भेटलाय.
हे बघा हे मोकळ्यापणा बघा
तर एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असे चेरमन साहेबांनी दिलेल्या आहेत. म्हशींची क्वालिटी बघा. दादा, बाजार कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटलं.
चांगला वाटला का? अं, संपूर्ण बाजार पाहिला का तुम्ही?
हा पाहिलं.
सगळं दोन बाजार बघितलं
सगळं फिरून बघून घेतलंय.
हा हा रेट बीट व्यवस्थित वाटलं?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित झालं चेरमन साहेबबद्दल काय म्हणणं आहे? कसं काय व्यवहार वगैरे झाला?
बरोबर चर्मसभेचं यावर सगळं चांगलं आहे त्यांचं.
कस काय वाटलं?
चांगला आहे ना?
एक रुपयाचा सुद्धा इकडे तिकडे होणार नाही. आपल्या विश्वासावर ना येतात ना लोक, त्यांची घरपोच जाऊस्तर जबाबदारी आपण घेतो.
हो अगदीच बरोबर, आपली जबाबदारी असणार आहे.
असं त्यांना म्हशी भरून देणं, घरी पोहोचल्यावर परत म्हैस वेली का नाही आपण तिची सुद्धा खात्री करतो. म्हशीना चारा खाल्ला का नाही, भविष्यात तुम्हाला जरी काही अडचण वाटली म्हशीच्या बाबतीत, काही म्हशीला काही प्रॉब्लेम झाला, आजारी पडली, ते सुद्धा आपण त्यांना मार्गदर्शन करतो.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मार्गदर्शन आपलं
आपण व्यापार म्हणून व्यापार करत नाही, आपण त्या निमित्त माणसं पण जोडल्या जोड म्हशी भरून जाऊ द्या लगेच
हो शंभर टक्के बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही आता निघाले का म्हशी?
या लगेच जाऊ आता तुम्ही म्हशी सोबत जा लगेच. हे कुठे आपले दोघ जण?
तिथं गाडी घेऊन गेलं त्यांनी पुढं.
आहे, पण तुम्हाला संघ जावा लागेल. जा जा बरं विशाल, इकडून घ्या ना, इकडूनच घ्या ना.
निघायला काढायला सोप्या इकडून या इकडून दा- दादा तुम्ही त्यांच्यासोबत जा हा मला फोन करा बिनधास्त. आणि मला पोहोचल्यावर पण फोन करा. चालतंय चालतंय चालतंय. आणि गबाळ टाका.
तर म्हशी बघू शकता संपूर्ण म्हशी या चेरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. म्हशींची क्वालिटी बघा आणि म्हशी एकदम एकदम तोऱ्यात आहेत. अं, चेअरमन साहेब इकडे पुढं. या ज्या म्हशी विक्री झाल्या आहेत यांच्या काय रेटने विक्री झाली सरांची हा
हे ना नगरचे प्रसिद्ध उद्योजक लिंबाशेठ नागर गोजे त्यांनी म्हशी घेतल्या.
हा. हा हा. लिंबा शेडनी खरेदी केल्या काय रेटने झाल्या एकंदरीत?
हे सर सगळं एक लाख तीस हजाराच्या भावाने
एक लाख तीस हजाराच्या भावाने म्हशी मित्रांनो बघू शकता. तुम्हाला जर बाजारात संपूर्ण क्वालिटी पाहिजे नसेल तर तुम्ही चेरमन डेअरी फार्मचे संपर्क करून बाजारात येऊ शकता. क्वालिटी मशीनची तशीच दुधाची गॅरंटी वेलेली की खाली झालेली म्हैस आहे.
ती वेलेली आणि तर ती तू एक दिली ना तुम्ही हा हा हा.
एकंदरीत मित्रांनो बघू शकता भरपूर पाऊस आपल्या अहिल्यानगरमध्ये झाल्यामुळं आता सध्या बाजारात थोडी विस्कळीतपणा आहे पण हे विस्कळीतपणा गरजेचा आहे. पाऊस आपल्याला पाहिजे नक्की हा
पाहिजे आणि आता हे मार्केटचं सुद्धा चांगल्या प्रकारचं काम होणार आहे काम चालू आहे त्याच्यामुळे थोडं ते उकारल्यामुळे थोडं पाणी साचलं गेलंय हा कॉन्क्रिटीकरण होऊ राहिलंय मार्केटचं.
हा हा. हो हो हो. आता कॉन्क्रिटीकरणाचं
खूप अ, छान सुशोभीकरण होणार आहे मार्केटचं. महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार होणार आहे कामाच्या बाबतीत सुद्धा.
हा
त्याच्यात आमदार शंकरराव गडाख साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू आहे मोठं
आता कॉन्क्रिटीकरण आपलं संपूर्ण बाजारात आणि शेड हा.
शेड सगळं सगळं हे ड्रेनेज पाणी साचू नये म्हणून पाणी सुद्धा हे हे करणार.
चालतंय.
परत इथून तिथून कॉन्क्रिटीकरण आहे कॉन्क्रीट करण्याचेच रस्ते आहे.
संपूर्ण बाजारात लवकरच हे काम सुरू होणार सो आपल्या बाजारासाठी मंजूर झालं बाजार समिती घोडेगावमध्ये असं काम सुरू होणार आहे
संपूर्ण बाजारात सोळा कोटी रुपयाचं काम आहे हम्म. नामदार शंकरराव पाटील गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे जोरात.
चालेल चालेल.